नमस्कार, मी अश्विनी सातव. अक्षरधन कथा अभिवाचन स्पर्धेमध्ये लेखिका स्वप्ना मुळे यांची वो कौन थी ही कथा मी आज सादर करत आहे. भराभर सूचना देत तिने हँडग्लोव्स चढवले. बाजूला तयारीतच उभ्या असलेल्या म्हाताऱ्या नर्सला ती म्हणाली, आजी, हिच्या पिल्लूला जरा जास्तच घाई दिसतीये. मगाशी चेक केलं तेव्हा वाटलं अजून वेळ आहे, पण आज काही जेवणाचा योग दिसत नाही. सकाळचे 2 सिझरमधले पेशंट्स आणि आता हिची गडबड, पण हेच सगळं आपलं आयुष्य आहे, असं म्हणत डॉक्टर ज्योती पेशंटकडे वळली. एवढा वेळ तिच्या लक्षातच आलं नाही की स्टाफशिवाय आणखी कोणीतरी उभं आहे बाजूला. पण एकदम पेशंटच्या केसात हात फिरवणारी ती बाई दिसताच ज्योती म्हणाली, तुम्ही बाहेर व्हा प्लीज, आम्हाला आमचं काम करू द्या. ती बाई काहीच बोलली नाही, फक्त डोळ्यात पाणी आणून तिनं हात जोडले. ज्योतीला या सगळ्या गोष्टींची सवय होती. तिनं एक विश्वासाचं हसू दिलं फक्त. लेबर रूममध्ये काही वेळ अगदी धूम माजली होती. वेदना, आक्रोश आणि एका क्षणी तो रडण्याचा आवाज आला. एवढा वेळ वेदनेनं कळवळणारी ती पेशंट स्वतःला सावरत ओरडली, डॉक्टर, बाळ कसं आहे माझं? ज्योती हसून म्हणाली, तुझ्यासारखंच गोड आणि सुंदर. तू आता शांत पड आणि मला माझं काम करू दे. पेशंट काहीशी बेशुद्धीत असली तरी मध्येच सुईच्या टोचण्याने ओरडत होती, आई ग आई. झालं झालं म्हणत ज्योतीने सगळं आटपलं. तेवढ्यात दार उघडून बंद झाल्यासारखं ज्योतीला उगाच वाटलं. कोण गेलं म्हणून तिने पटकन पाहिलं तर मगाचीच बाई पुन्हा हात जोडून धन्यवाद म्हणत होती. तेवढ्यात ती नर्स आजी ज्योतीला म्हणाली, मॅडम, हे लेकरू घ्यायला इथं या पेशंटकडचं कोणीच नाही. ज्योती हसून म्हणाली, त्या आजी आहेत ना बाळाच्या, त्यांना द्या बाळ. नर्स म्हणाली, मॅडम, बाहेर तर कोणीच नाही, थांबा या पेशंटलाच विचारू. असं म्हणत आजी पेशंटला म्हणाली, ए अगं बाळ कुणाकडे देऊ? पेशंट रडतच म्हणाली, इथंच ठेवा माझ्या कुशीत, कोणी नाही माझ्या बाळाला. आणि डॉक्टर, मगाशी तुमच्या हॉस्पिटलमधली कोण बाई माझ्या डोक्यावरून हात फिरवून धीर देत होती ना, तिला मला काही बक्षीस पैसे द्यायचेत हो. अगदी माझ्या आईसारखा स्पर्श होता तिचा.
तिचं हे वाक्य ऐकताच आजीने आश्चर्याने ज्योतीकडे पाहिलं आणि म्हणाली, मॅडम, या बाईला काय इंजेक्शन जास्त झालं की काय? इथं तुमच्या माझ्याशिवाय कोण बाई होती? आपली दोन गडी माणसं आणि म्या, बाकी कोण हिच्या डोक्यातून हात फिरवत होतं? येडी झाली का काय तू कळा देऊन देऊन? झोप आता, आवरू दे आम्हाला. ज्योती अजूनही सुन्न होती. पेशंट परत म्हणाले, डॉक्टर, खरंच होतं हो कोणीतरी. माझी आई 2 महिन्यापूर्वीच गेली. माझं डोहाळ जेवण तिनं खूप हौसेनं केलं. मला म्हणाली होती, मी असेनच तुझ्याजवळ, बाळाची काळजी करू नकोस तू, तू फक्त घाबरू नकोस हं, ताईसारखी, आणि जीव सोडू नकोस. आपल्या बाळासाठी आपल्याला जगायचं असतं हे नेहमी लक्षात ठेव. ताईची लेक बघ कशी पोरकी झाली. आईची उणीव नाही ग भरून निघत कशानेच, असं मला सांगणारी आई अचानक अपघातात गेली. डॉक्टर, पण मगाशी अगदी तिच्यासारखं कोणीतरी होतं तुमच्या दवाखान्यातलं. डॉक्टर प्लीज बघा ना ती बाई कोण होती. ज्योतीच्या डोळ्यातून अखंड अश्रू झरत होते. तिने पेशंटला हलकेच थोपटलं आणि म्हणाली, नशीबवान आहेस, आईच आली होती तुझी सुखरूप सुटका करायला. पेशंटने ते ऐकलं आणि हंबरडा फोडला, आई आई.